ब्लॅक काय थोडा जरा. मैं तो पूरा काला हो गया ना भाई. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या गाडीला लोखंडमध्ये बनलेल्या वस्तूला कलर मारायचा आहे. मध्ये वेल्डिंगचं काम सुद्धा चालू आहे आणि कलर मारण्यासाठी स्पेशल पेंटर महेंद्र भाऊ सुद्धा आलेला आहे आणि त्या ठिकाणी लागणारा आपला जो कलर होता त्या ठिकाणी आणून ठेवला आहे. कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी असेल आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा बघा, बघू शकता इकडे कलर आणलेला गेला आहे आणि फक्त मिक्सिंग करायचं बाकी आहे, तो आता करू. आणि आम्ही दोघी जण कलर मारणार आहोत सुद्धा, मी सुद्धा कलर मारू लागणार आहे. हे सगळं खालचं जेवढं दिसतंय तुम्हाला पत्र्याचं ते घासून मग त्याला वरून कलर मारायचं आहे आपल्याला. तर चला आपण कामाला सुरुवात करूया. हे बघू शकता आपल्याला स्टीलचं काम इतकं झालेलं आहे आणि समीर दादा हे वरचं ऊड बनवत आहे. तर मित्रांनो आपलं फायनली क्लीन झालं आहे. हे पूर्ण इथं पूर्ण जेवढी घाण पडलेली होती वेल्डिंगची ती पूर्ण स्वच्छ करून झाडून बिडून घेतली, हवा मारून. तर आपल्याला आता फक्त कलर मारायचा आहे, ते रेड ऑक्साईड तो कलर मारायचा आहे. ते मारल्यानंतर मग आपण डायरेक्ट फायनल कलर या बॉक्सला मारू आणि वरती पण प्लेट जी मारलेली चादर तिला पण आपल्याला कलर मारायचा आहे. म्हणून आपण आता समीर भाऊचं काम झालं का, समीर भाऊ बोर्ड हे बनवतोय, वूड वरचं वूड येतं ना ते बनवतोय.
पुण्या मला पाणी घेऊन ये.
ते झाल्यानंतर आपल्याला ते वूड लगेच वरती जाईल, ते लागल्यानंतर आपण खाली काम करायला एकदम मोकळे होऊन जाऊ. तर आता आम्ही फक्त ते कलर मारायला ते मिक्स करायला बादली लागणार आहे ना, ती बादली घ्यायला चाललो आता. गावातून येतो आणि कलर बिलर मिक्सचर करतो, तोपर्यंत आपले समीर दादा ते काम करतील, ते पण फायनल होऊन जाईल. मग आपण आपल्या कामला म्हणजे मोकळं होऊन जाऊ.
मोकळं.
तर चला आता गावात जाऊ आणि बादली वगैरे आणू. चला.
या चाय पियाला या मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचे अवतार.
हां, आणि एकदम ब्रँडेड चहा आहे बरं का. इथला चहा म्हणजे डायरेक्ट जो पिल तो यादगार चहा आहे, डायरेक्ट जो पिल तो याद ठेवेल.
परत येईलच.
<laughs> मैं तो पूरा काला हो गया ना भाई. तर आता डबे घेऊन आलो आहे आम्ही कलर्स मिक्स करण्यासाठी. आणि हा कलर नाही आहे, हा Primer आहे. हा मारल्यानंतर, हा दोन हात मारल्यानंतर याच्या परत अजून एक कलर मारावा लागेल आपल्याला, जो ब्लॅक कलरचा येणार आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे कलर मारण्यासाठी रोलर पण आणलेत आपण, बघू शकता दोन रोलर आणलेत, महेंद्र मारेल आणि एक मी मारणार आहे. तर चला आता कामाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपला Primer कलर मारला गेला आहे. बघू शकता, माझे कपडेसुद्धा भरून गेले. मला सवय नाही मारण्याची. आता जातोय आम्ही घरी आणि बस उद्या बाकीचं ते काम करणार आहे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night.